प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जो विषय घेतलेला आहे तो बऱ्याच शेतकऱ्यांचा विविध प्रश्नावर या ठिकाणी आपण विषय घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण जी अडीच बाय एकवर अतिघन पद्धतीने कापसाची जी लागवड केली होती त्या पद्धतीमध्ये आपण एकरी चौदा क्विंटलचा ॲव्हरेज किती प्रयत्नातून या ठिकाणी काढलेला आहे, कशा प्रकारे काढलेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये या लाईव्हमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपण या ठिकाणी प्रेक्षक वर्ग आपला जो आहे तो लाईव्ह येण्याची या ठिकाणी थोडी वाट बघूया आणि आपल्या लाईव्हला सुरुवात करूया. अशा पद्धतीचं लाईव्ह घेत असताना आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी रिस्पॉन्स येत आहे. त्यामुळं आणि हा जो विषय आहे या पद्धतीनं बरेचसे शेतकरी कापूस लागवड ही करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचे जे प्रश्न आहेत ते आपण या लाईव्हमध्ये सॉल्व करण्याचा आणि उत्तर देण्याचा त्याला प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, हा पण समोर जो प्लॉट आहे तो आपण अडीच बाय एकवर त्याची लागवड केलेली होती आणि अशा पद्धतीनं घन लागवड पद्धतीमध्ये आपण ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस आपल्याला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी महत्त्वपूर्ण असतात. त्यामुळे त्या गोष्टी कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ही जी आपण लागवड केली होती ती आपण या ठिकाणी दोन ओळीतील अंतर या ठिकाणी बघू शकता की जे दोन ओळीतील अंतर आहे ते आपण या ठिकाणी हे जे दोन ओळीतील अंतर आहे ते आपण अडीच फूट घेतलं होतं आणि या दोन झाडातील अंतर हे आपण एक फूट घेतलेलं आहे. म्हणजे अडीच बाय एक अशा पद्धतीनं आपण या कापूस पिकाची लागवड केली होती. आणि याच्यामधील जे याला या ठिकाणी कमी पडू नये यासाठी आपण त्या ठिकाणी कापसाची गळफांदी देखील कट केलेली होती. हे आपण वेळोवेळी या ठिकाणी त्याचे व्हिडिओ देखील टाकलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवर बघू शकता. आणि याची जी लागवड आहे बघू शकता की अशा पद्धतीनं याची जी लागवड केली होती आपण, अशा पद्धतीने लागवड केल्यानंतर आपण त्या ठिकाणी जी झाडं उगवली नव्हती त्या ठिकाणी लगेचच त्या ठिकाणी खाडे भरण्याचं काम हे आपण केलेलं होतं. त्यामुळे आपला संपूर्ण प्लॉट एकाच वेळी त्या ठिकाणी गळफांदी कटिंगसाठी आला होता आणि शेंडे खुडणी पण शेंडे खुड पण आपण त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने लागवड केली असताना आपल्याला जी तूट असते जी तूट असते ती अशा पद्धतीचे जे गॅप असतात ते भरून काढणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या पद्धतीने आपण जी लागवड केली होती ही केल्यानंतर आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं गळफांदी देखील कट केलेली होती. शेतकरी मित्रांनो, ही गळफांदी ज्या कट करतो ती कट करत असताना काही महत्त्वपूर्ण बाबी आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचे आहेत. आता याच्यामध्ये बघू शकता की शेतकरी मित्रांनो, ही जी आहे ही अशा पद्धतीनं आपण गळफांदी कापसा कट केली होती.
आणि याचं जे कालावधी असतो तो कालावधी आपण हा पस्तीस दिवस ते दरम्यान हे महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला पस्तीस दिवस ते पंचेचाळीस ते पन्नास दिवसादरम्यान आपण ह्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अशा पद्धतीनं कापसाची गळफांदी कट करत असतो. परंतु ते करत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की हा जो पॉईंट आहे याच्यामध्ये एक इंच खोडापासून एक इंच खोडापासून एक इंच जे अंतर आहे ते सोडून आपल्याला पुढून त्या ठिकाणी सिकेटरद्वारे या ठिकाणी गळफांदी कट करायची आहे. आता गळफांदी कशा प्रकारे ओळखायची आणि त्याचं संपूर्ण वेगवेगळ्या व्हरायट्यामध्ये गळफांदीचा कालावधी हा वेगवेगळा असतो, कारण की काही व्हरायट्या अर्ली व्हरायट्या असतात, काही लेट असतात आणि त्याच्यामध्ये ज्या लेट व्हरायट्या असतात त्यांची गळफांदी तुम्हाला कट करण्यासाठी वेळ लागू शकतो. वेळ का लागू शकतो तर कारण की या गळफांदी लवकर तुम्हाला पंचवीस दिवसाला ओळखणं शक्य नसतं, कारण की कापसाचं झाड हे अतिशय लहान असतं आणि पंचवीस दिवसादरम्यान तुम्ही गळफांदी ओळखू शकत नाही. परंतु बरेचसे शेतकरी काय करतात, ज्यांनी नवीन लागवड केलेली असते ते पूर्ण खालच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्या कट करून टाकतात. परंतु शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला गळफांदी जेव्हा ओळखू येईल म्हणजे त्या फांदीला पहिला फुटवा हा पानाचा असतो आणि तिथं कोणतंही पातं नसतं आणि फळफांदीला पहिलं पातं असतं, हे आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण हे ओळखून घेतो, हे केल्यानंतर जेव्हा ओळखू येईल आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसादरम्यान बऱ्याचशा व्हरायट्यामध्ये आपल्याला गळफांदी प्रामुख्यानं ओळखता येते, त्यामुळे त्या दिवसाच्या दरम्यान आपल्याला ते कट करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की कापसाच्या व्हरायटीला एका झाडाला किती गळफांद्या असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी व्हरायटी लागवड केली होती तिला या ठिकाणी तीन ते चार चार क्वचितच होत्या, हे चारचं प्रमाण हे क्वचितच असतं आणि बऱ्याचशा व्हरायटीला केवळ दोन ते तीनच या ठिकाणी दोन ते तीनच गळफांद्या असतात. आता ह्या कट करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्ही गळफांदी केलेली असेल तर त्या कट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तर निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी पुढची जी त्या ठिकाणी काम करायचं आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे कट करत असताना हे बघू शकता की आपण हे झाड त्यावेळेस चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या पुढे होतं, तेव्हा आपण अशा पद्धतीनं ते या ठिकाणी बघू शकता की संपूर्ण खालील ज्या गळफांद्या आहेत त्याची आपण कटिंग केलेली होती आणि ही करत असताना आपल्याला गळफांदी अतिशय चांगल्या प्रकारे ओळखू येत होती. त्यामुळे ह्या व्हरायटीला दोन ते तीन व क्वचित झाडांना चार चार देखील त्या ठिकाणी गळफांद्या होत्या. त्या आपण सिकेटरच्या सहाय्यानं त्या ठिकाणी कट केला. आता कशी कट करायच्या हे मी अगोदर सांगितलेलं आहे. ते आपले संपूर्ण व्हिडिओ देखील चॅनलवर उपलब्ध आहेत, ते मी त्या ठिकाणी बघू शकता. आणि हे प्लॉटिंगचं गळफांदी कटिंग चालू असताना आपण वेळोवेळी त्यावेळेस मार्गदर्शन देखील केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ते संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे केल्यानंतर आपल्याला जे शेतकरी पारंपरिक पद्धतीने लागवड करतात ते या ठिकाणी हसू शकतात, कारण की अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण मागच्या दोन वर्षापासून अशा पद्धतीनं जी गळफांदी कटिंग करत आहोत त्यामध्ये त्यामध्ये आपल्याला बरेचसे शेतकरी विचारतात की हे जे कटिंग केलेलं आहे ते कशामुळं झालेलं आहे, किंवा त्यांना जर माहीत नसतं, कारण की आता बरेचसे शेतकरी घनलागवड पद्धतीने लागवड करून याची अंमलबजावणी करताना दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही पद्धत आपल्याला कोरडवाहूमध्ये फायदेशीर आहे. बागायतीमध्ये आपल्याला एवढा चांगला अनुभव या पद्धतीचा आला नाही, कारण बागायतीमध्ये आपल्याला पाणी अव्हेलेबल असतं आणि पाणी अव्हेलेबल असल्यानंतर आपण तो कापूस पारंपरिकमधला डिसेंबर जानेवारीपर्यंत ठेवून कापसाचं उत्पन्न चांगलं घेऊ शकतो. ही पद्धत आपल्याला कोरडवाहूमध्ये अतिशय फायदेशीर या ठिकाणी ठरताना दिसत आहे. मागील दोन वर्षापासून आपण या पद्धतीचा अवलंब करत आहोत आणि वेळोवेळी त्या ठिकाणी मार्गदर्शन देखील करण्याचं काम यूट्यूबद्वारे आपण शेअर करताना असतो. आता शेतकरी मित्रांनो, बघू शकता प्रकारे आपण संपूर्ण प्लॉटची पंचेचाळीस ते पन्नास दिवसादरम्यान पूर्ण कटिंग झालेली होती आपली, आणि जी जी आपण खाडे त्या ठिकाणी लेट भरली होती त्याची मात्र आपल्याला त्या ठिकाणी कटिंग करता आली नाही, कारण की त्याची वाढ ही थोडी स्लो पद्धतीने झाली होती. त्यामुळे आपण ती यामध्ये एक अतिशय महत्त्वाची बाब आहे की त्याच्यामध्ये आपल्याला तूट होऊ द्यायची नाही. ते खाडे जे असतात ते आपल्याला लवकर भरून त्या ठिकाणी पुढील नियोजन करायचं असतं. हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर हे केल्यानंतर आपण ज्या पद्धतीनं जी झाडं डेव्हलप झाली होती ती देखील आपण या ठिकाणी दाखवतो. त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं बघू शकता शेतकरी मित्रांनो की ज्या गळफांदी कट केल्यानंतर बुडाच्या जवळील ज्या फळफांद्या आहेत वरच्या, त्याला अशा पद्धतीनं बोंड लागलेली होती आणि त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रमाणात बोंडाचं त्या ठिकाणी होण्याचं प्रमाण अतिशय आणि लवकर होतं, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हे बघू शकता की आपण त्यानंतर हे झाल्यानंतर पासष्ट दिवसादरम्यान, पासष्ट ते सदुसष्ट दिवसादरम्यान आपण याची शेंडे खुडणी केली. शेंडे खुडणी बघू शकता की अशा पद्धतीनं या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण शेंडे खुडणी केलेली होती आणि ही केल्यानंतर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आले होते. कारण की असे शेंडे खुडणी केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे पात्याचं कन्व्हर्जन आहे ते लवकर होतं, पात्याचं बोंडामध्ये रूपांतर लवकर होतं आणि ज्या बाजूच्या फळफांद्या असतात त्याच्यावरील पाते टिकण्याचं प्रमाण हे देखील वाढतं. पातेगळीसाठी आपण जी वेगवेगळी औषधं वापरत असतो की पातेगळ त्या वातावरणामध्ये त्या कंडिशनमध्ये जास्त होत असते, त्यामुळे जी औषधं आपण वापरतो त्यावरील खर्च त्या प्रमाणात कमी होतो. ही शेंडेखुडीचा एक फायदा आहे. आणि ही शेंडेखुडणी आपण किती फुटावर केली हा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला अंतर हे अडीच बाय एक फूट होतं आणि आपण तीन फुटाच्या दरम्यान याची शेंडे खुडणी केलेली होती. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तीन फुटादरम्यान जर आपण शेंडे खुडणी केली त्यामुळे सूर्यप्रकाश हा झाडाच्या बुडापर्यंत त्या ठिकाणी जात होता, त्यामुळं जी पातेगळ आहे ती खूप कमी प्रमाणात झाली. कारण की याच्यामुळे अन्नद्रव्याचा उचल आणि जे अन्नद्रव्याचं प्रमाण होतं ते डायरेक्ट पात्याकडे गेल्यामुळे आणि आपण खालची गळफांदी कट केल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला रिझल्ट याचा देखील आला होता. आता हे केल्यानंतर आपण जे पासष्ट ते सदुसष्ट दिवसादरम्यान याची जी शेंडे खुडणी केली आणि याचा रिझल्ट बघू शकता शेतकरी मित्रांनो. हे जे आपण केलेलं आहे याचा रिझल्ट आपल्याला पंच्याण्णव ते शंभर दिवसादरम्यान ज्यावेळेस कापसाची आपली वाढ झाली त्यावेळेस अशा पद्धतीनं हे बघू शकता की संपूर्ण अतिशय जी शेंड्याकडच्या फळफांद्या आहेत त्याला अतिशय बोंडाचं प्रमाण निर्माण झालं आणि पाते देखील त्याला अतिशय चांगल्या प्रकारे लागलेले होते. बघू शकता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण प्लॉट अतिशय चांगल्या प्रकारे टेबल प्लॉट या ठिकाणी दिसत होता. सहा सहा सात सात पाती वरच्या फळफांदीला त्या ठिकाणी लागली होती. हे देखील आपण चॅनलवर याचा एक सेपरेट व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. कारण की आपण वेळोवेळी ते व्हिडिओ व्हिडिओ टाकत गेलेलो आहे, त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ते व्हिडिओ बघू शकता. आता याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे खत आणि फवारणी नियोजन आहे ते अगोदरच आपण चॅनलवर शेअर केलेलं आहे, त्यामुळे ते आपण परत शेअर करणार नाही. आणि त्या ठिकाणी हे केल्यानंतर आपल्याला जो रिझल्ट आला होता, आता याच्यामध्ये ही लागवड करत असताना आपल्याला याच्यामध्ये बऱ्याचशा चुका देखील झालेल्या आहेत, कारण की आपली ही काळीची जमीन असल्यामुळे आणि हे वर्ष आपलं दुसरं घन लागवडीचं असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला एवढं अजून एक्सपर्ट होता आलं नाही. त्याच्यामुळे आपण जी लागवड केलेली आहे, जी काळ्या जमिनीमध्ये मध्यम काळीची जमीन आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढील वर्षी तीन फूट अंतर ठेवून आणि जी मुरमाड जमीन आहे पद्धतीचा अंतर ठेवून आपल्याला शेंडे खुडणी थोडी लवकर करायची आहे आणि बाकीचं नियोजन सर्व सेम ठेवून या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या व्हरायट्या पुढील वर्षी आपल्याला या ठिकाणी लावायच्या आहेत. तर व्हरायट्या कोणत्या लावल्या गेल्या पाहिजे याचा आपण सविस्तर अनुभव शेतकऱ्याकडून घेऊन ते आपण चॅनलवर प्रसारित करू आणि पुढील वर्षी मेमध्ये आपण या ठिकाणी सर्व डिटेल आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हे केल्यानंतर आपण काही झाडाचे या ठिकाणी पानं काढून व्हिडिओ केले होते. बऱ्याचशा झाडाला आपल्या सरासरी वीस ते तीस बोंडं निर्माण झाली होती आणि काही पातेगळ देखील झाली होती, कारण की पावसाचा खंड मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि आपण त्याला कोरडवाहू प्लॉट असल्यामुळे आपला आपण त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीनं पाणी दिले नव्हतं, कारण की फार मोठा खंड यावर्षी पडलेला होता आणि त्याचा थोडाफार फायदा देखील कापसाला झाला होता, कारण की क-, पात्याचं कन्व्हर्जन हे बोंडामध्ये अतिशय लवकर झालेलं होतं. परंतु जी पाण्याची आवश्यकता असते ती वेळेवर पूर्ण न झाल्यामुळे त्या ठिकाणी आपली पातेगळ देखील झालेली होती आणि मध्यम काळीची जमीन असल्यामुळे त्या ठिकाणी आपलं झाडं ही थोडी अडचण देखील त्या ठिकाणी झाली होती. शेतकरी मित्रांनो, जी आपण गळफांदी कटिंग केली होती ती याच सिकेटरनं केली होती. बघू शकता, हे जे सिकेटर अशा पद्धतीचं आहे हे तुम्हाला मी चॅनलवर देखील शेअर केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. तर हे झाल्यानंतर आपली जी कापूस वेचणी आहे ते वेचणीला आल्यानंतर अतिशय मोकळ्या पद्धतीनं, कारण की याची पानगळ ही लवकर झाली आणि पानगळ अशा पद्धतीनं झाल्यामुळे बघू शकता की संपूर्ण पानगळ हे अशा पद्धतीनं झाल्यामुळे आपल्याला वेचणीस अतिशय सोपं गेलं. संपूर्ण प्लॉट दोन वेचण्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के कामा झाला होता आणि हा झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी संपूर्ण वेचणी करणं सोपं झालं. तर आपल्याला दोन वेचणीमध्ये ऐंशी टक्के आपला कापूस घरी आलेला होता आणि आपल्याला एकरी चौदा क्विंटलचा ॲव्हरेज यावर्षी आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय वाढ करता येईल हे आपण बघून बघणार आहोत आणि वेळोवेळी चॅनलवरती आपण शेअर करणार आहोत. तर आपण आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ लाईव्ह हे आपण आठवड्यातून दोन वेळेस किंवा शेतकऱ्याचा रिस्पॉन्स आला तर या ठिकाणी आपण कंटिन्यू करत जाऊ आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर देत जाऊ. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.